एकाचे दाणे हजार माझा बापच करतो, एकाचे दाणे हजार माझा बापच करतो, एकाचे दाणे हजार माझा बापच.
नमस्कार, मी डॉक्टर मनीषा रिठे आपणा सर्वांना विनंती करते की येत्या चार आणि पाच मार्चला चार पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी अकरावं शेतकरी साहित्य संमेलन होऊ घातलेलं आहे आणि या संमेलनाला माझी आपणा सर्वांना मनापासनं विनंती आहे की आपण या संमेलनाचा लाभ घ्यावा. या संमेलनामध्ये विविध सत्र आहेत, परिसंवादाचे आहेत, कविसंमेलनाचे आहेत, मुलाखती आहेत. या संमेलनाचं वैशिष्ट्य म्हणजे हे हे जे संमेलन अकरावं होऊ घातलेलं आहे ते आहे sahyadri Farms नाशिक आणि स्वागताध्यक्ष आहे माननीय विलासजी शिंदे की जे भारतातले प्रसिद्ध सुप्रसिद्ध शेती उद्योजक आहेत, सह्याद्री फार्म्सचे अध्यक्ष आहेत. यांच्या वतीने सुद्धा मी आपणा सर्वांना आवाहन करू इच्छिते. यासोबतच प्रसिद्ध सुप्रसिद्ध साहित्यिक समीक्षक अध्यक्ष भानुजी काळे, यासोबतच उद्घाटक आहेत nanapatekar सुप्रसिद्ध अभिनेते. या संमेलनामध्ये गझल मुशायरा आहे, साहि परिसंवाद आहे, मुलाखती आहे, संगीत रजनीसारखा एक संगीताचा सुंदर असा कार्यक्रम आहे. थोडक्यामध्ये सर्व साहित्यिकांना खूप चांगली संधी आणि बौद्धिक मेजवानी या संमेलनातून तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहे. आणि पुन्हा मी आपणा सर्वांना विनंती करते की कृपया आपण सर्वांनी या साहित्य संमेलनाचा लाभ घ्यावा. मीही येते आणि आपणही यावं येत्या चार पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी. धन्यवाद.
एकाचे दाणे हजार माझा बापच करतो, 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 एकाचे दाणे हजार माझा बापच करतो. एका.
माझं नाव घनश्याम देशमुख, चित्रकार आणि व्यंगचित्रकार. नाशिकला मोहाडी येथे होणारं शेतकरी साहित्य संमेलन यासाठी मी सुद्धा सहभागी होणार आहे. विशेष म्हणजे यावेळेला त्या संमेलनात म्हणजे यापूर्वी मराठी साहित्य संमेलन असेल, बालकुमार साहित्य संमेलन असेल, तर साहित्याशी साहित्य जिथे साहित्य तिथे चित्र आणि व्यंगचित्र हे असायलाच हवं. या निमित्ताने यावेळेला नव्याने शेतकरी साहित्य संमेलनामध्ये मी माझी व्यंगचित्र, हास्यचित्र, सामाजिक सामाजिक विषय असेल, शेतकी विषय असेल आणि काय रेग्युलर जे विषय आहे यावर आधारित मी माझे व्यंगचित्रांचं प्रदर्शन दोन दिवस म्हणजे चार आणि पाच तारखेला तिथे लावणार आहे. तर तुम्ही मला असं वाटतं या निमित्ताने भेट द्या, माझ्याशी संवाद साधा, मी सुद्धा तुमच्याशी संवाद साधेल. नमस्कार.
करतो. एकाचे दाणे हजार माझा बापच करतो. एकाचे दाणे हजार माझा बापच करतो. एकाचे दाणे हजार माझा बापच करतो. एकाचे दाणे.
नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम शेतकरी प्रेमी, शेतकरी साहित्यिक, शेतकरी रसिक या सर्वांना मी आग्रहाची विनंती करतोय की यावर्षी जे अकरावं मराठी शेतकरी साहित्य संमेलन मोहाडी येथे म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये होऊ घातलेलं आहे, चार आणि पाच मार्चला आपण जास्तीत जास्त संख्येने अवश्य यावं. आपलं स्वागत आहे. पण एक विनंतीसुद्धा आहे, इथलं नियोजन आणि आयोजन व्यवस्थितपणे आम्हाला पार पाडता यावं, सर्वांची चांगल्या तऱ्हेने व्यवस्था करता यावी म्हणून आपणाला सर्वांना आग्रहाची विनंती आहे की येण्यापूर्वी आपण अग्रिम आरक्षण करावं, ज्याला आपण नोंदणी म्हणतोय, जेणेकरून किती लोक येणार आहेत एवढा आम्हाला त्याची फिगर मिळू शकेल, आकडा आकडा मिळू शकेल आणि आम्ही चांगल्या तऱ्हेने नियोजन करू शकू. एक अपेक्षा अशी पण आहे की शक्यतोवर न सांगता येऊन विनाकारण आमचेही त्रास वाढू नका आणि तुम्ही स्वतःचेही त्रास वाढवून घेऊ नका. नोंदणी प्रक्रिया फार सोपी आहे. नंबर आहे, मी तुम्हाला तो नंबर सांगतो, नंबर लिहून घ्यावा. नंबर आहे nine seven three zero seven eight six double zero zero four. परत एकदा ऐका, nine seven three zero seven eight six double zero four या नंबरवर आपण व्हॉट्सअपवर माहिती पाठवू शकता. आणि जर तुम्ही आम्हाला माहिती पाठवली तर त्याविषयी डिटेलमध्ये आम्ही तुम्हाला माहिती देऊ. तुम्हाला प्रतिनिधी शुल्क द्यायचे आहे, ते ऐच्छिक आहे. आमचा अजिबात आग्रह असा नाही की तुम्ही इतकंच प्रतिनिधी शुल्क दिलं पाहिजे. अक्षरशः तुम्ही एक रुपया जरी प्रतिनिधी शुल्क दिलं, बँकेमध्ये जमा केलं तरी शेतकरी साहित्य संमेलनाला चालतं. तुमची जी काही ऐपत असेल, तुमची जी काही यथाशक्ती ताकद असेल त्यानुसार आपण त्याला शुल्क दिलं तरी चालतं, पण ते अनिवार्य आहे, मात्र मात्र ऐच्छिक आहे. त्याच्यामुळे कुणालाही शुल्क भरायला फारशी अडचण जाऊ नये. अनेकांना मला अनेकांनी मला आजवर अनेक वेळा प्रश्न विचारला आहे की तुम्ही प्रतिनिधी शुल्क का घेता किंवा नोंदणी करायला का लावता? तुम्ही आम्ही साहित्यिक आहोत, तुम्ही आम्हाला सन्मानाने बोलावलं पाहिजे. मित्र हो, हे मला मान्य आहे, आपण साहित्यिक आहात, आपण या पृथ्वीवरचे दुर्मिळ असे एक व्यक्तिमत्व आहात. तुमच्याबद्दल आमच्या मनात कालही आदर होता, आजही आदर आहे, सदैव आदर राहील. पण एक लक्षात घ्या, हे शेतकरी मराठी शेतकरी साहित्य संमेलन आहे आणि इथे काही मर्यादा आहेत, व्यवस्थेच्या आहेत, हॉलच्या आहेत, चर्च आहेत, म्हणजे आसनाच्या व्यवस्था आहेत. जर आम्हाला तो अंदाजच येणार नसेल किती लोक येणार आहे तर आम्ही ती व्यवस्था करू शकणार नाही आणि ऐन वेळेवर कार्यक्रम पार धुळीस मिळण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. अशा स्थितीमध्ये किती लोक येणार आहेत, किती प्रतिनिधी उपस्थित राहणार आहे याची माहिती मिळणे आम्हाला अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामुळे आम्ही नोंदणी हा पहिलेपासून, अगदी पहिल्या संमेलनापासून हा प्रकार सुरू केला आणि सगळ्यांना आग्रह करतो की नोंदणी करून नंतरच संमेलनाला या. मित्र, आम्हाला अनेक लोक असं विचारतात की मग तुम्हाला एक रुपया कसा चालतो, एक रुपयामध्ये या काळामध्ये काय होतं? मित्र हो, प्रश्न एक रुपयामध्ये काय होतो याचा नाही, प्रश्न आहे माणसाच्या माणुसकीचा, दान दातृत्वाच्या गुणाचा. कुणामध्ये दातृत्वाचा गुण आहे, कुणामध्ये दातृत्वाचा गुण नाही हे शोधायला असली समीकरणं फार उपयोगी पडतात. लोकांना असं वाटतंय की एक रुपयात काय होतं, कोणी पण देऊन टाकेल. पण मी तुम्हाला आज सहज बोलता बोलता म्हणून सांगतोय, असं होत नाही. तसं जर असतं तर रस्त्यावर जो भिकारी बसतो ना, त्याच्या समोरून दररोजचे दहा हजार लोक जातात, कमीत कमी दहा हजार लोक जातात. मग एक रुपयाला तर काही किंमत नाही ना, प्रत्येकाने एक एक रुपया देऊन टाकला असता, म्हणजे भिकाराच्या ताटलीमध्ये दररोजचे दहा पंधरा वीस हजार रुपये जमा झाले असते. पण तसं होत नाही. का होत नाही? लोकांच्या नजरेत एक रुपयाला सुद्धा दान देताना दान देताना एक रुपयाला सुद्धा अनन्यसाधारण महत्व आहे. एक हजार रुपये ज्याचा रोज आहे, म्हणजे पाच तास काम करण्याचे जो मनुष्य एक हजार रुपये घेतो ना, तो मनुष्य त्या भिकाऱ्याला एक रुपया न देता त्याला एक तास भाषण ऐकवतो. त्याला आपल्या ग्रामीण भाषेत लेक्चर सुनावणी म्हणतात. भाषण ऐकवतो की तू काम का करत नाही, तू असं कर, तू तसं कर, तू तसं कर, तू तसं कर, तू तसं करायला पाहिजे, तू काही आंधळा आहेस का, लंगडा आहेस का, लुळा आहेस का. एक तास भाषण देतो पण एक रुपया देत नाही. मी हे उदाहरण यासाठी सांगितलं की सर, माणसाच्या नजरेत एक रुपयाला काय किंमत आहे. त्यामुळे शेतकरी साहित्य संमेलनाला एक रुपया जरी दिला तरी त्या पैशात काय होतं काय होत नाही हा मुद्दा आमच्यासाठी महत्त्वाचा नाही. महत्त्वाचा आहे त्यामागचा जो माणूस आहे तो कसा आहे हे आम्हाला सोपं ओळखायला सोपं असतं. आणि दुसरं कारण महत्त्वाचं मी आधी सांगितल्याप्रमाणे या निमित्ताने आम्हाला किती प्रतिनिधी येणार आहेत याचं एक आकलन होतं आणि तशी व्यवस्था करता येतं. आता साहित्यिक म्हणतात की आम्ही साहित्यिक आहोत, आम्ही कशाला नोंदणी करून येऊ, आम्ही तुम्ही आम्हाला सन्मानाने बोलवा. शेतकरी साहित्य संमेलन ही सर्व शेतकरी साहित्यिकांची आई आहे असं आम्ही म्हणतो. मग ही जर आपली आई असेल शेतकरी साहित्य चळवळ, आणि ही आई जर तुम्हाला आग्रहाने बोलवत असेल तर आणखी यापेक्षा वेगळे निमंत्रण कशाला पाहिजे असतं? मग साहित्यिकाने आपल्या आईकडून मानापनाची अपेक्षा का करावी? आईने पालखी घेऊन यावं आणि मुलाला खांद्यावर पालखीत बसून घेऊन जावं अशी अपेक्षा साहित्यिकांनी का तरी का ठेवावी? मुद्दा पुन्हा सांगायचा इतकाच की अन्य साहित्य संमेलने आणि अखिल भारतीय मराठी शेतकरी साहित्य चळवळ या दोनमध्ये खूप मोठा फरक आहे. आपण शेतकरी साहित्य चळवळीकडे अन्य ज्या तऱ्हेने अन्य साहि साहित्य संमेलनाकडे पाहता त्या नजरेने आपण पाहू नये. आपण स्वतःहून यावं, स्वतःहून सामील व्हावं. आपला कार्यक्रम आहे, ही शेतकरी साहित्य चळवळ आपली आहे, हे शेतकरी साहित्य संमेलन आपलं आहे असं आपण स्वतःहून स्वतःच्या मनाची समजूत घालावी, स्वतःहून स्वतःला पटवून द्यावं आणि या साहित्य संमेलनामध्ये सहभागी व्हावं. कालपर्यंत शेतकरी जो मुका होता, कधी बोलत नव्हता, कधी लिहत नव्हता, तो आता लिहायला लागला आहे. आपणही या प्रवाहात आलं पाहिजे, आपणही लिहिलं पाहिजे. लिहित असाल तर कमीत कमी ते अधिकाधिक शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आपली शेतकरी साहित्य चळवळ मोठी झाली पाहिजे यासाठी प्रयत्न केला पाहिजे. परत एकदा मी आपणा सर्वांना आग्रहाची विनंती करतो की आपण अवश्य या. मी आपली आतुरतेने वाट पाहत आहे. धन्यवाद.
एकाचे दाणे हजार माझा बापच करतो. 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 एकाचे दाणे हजार माझा बापच करतो.
एकाचे दाणे हजार माझा बापच करतो. एकाचे दाणे हजार माझा बापच करतो. एकाचे दाणे हजार माझा बापच करतो. एकाचे दाणे हजार माझा बापच करतो. एकाचे दाणे हजार माझा बापच करतो.